मित्र हो नमस्कार. आपण पाहत आहात S9 TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, गेल्या 28 ऑक्टोबरला नागपूरमध्ये प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मोठं आंदोलन छेडलं. आंदोलन तीव्र होताच सरकारला घामही फुटला आणि त्यांनी बच्चूभाऊंना चर्चेसाठी मुंबईला बोलवलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत चाललेल्या चर्चेनंतर शासनाने 30 जूनपर्यंत कर्जमाफी जाहीर करण्याचं आश्वासन दिलं. यानंतर बच्चूभाऊंनी आंदोलन मागे घेतलं, पण सोशल मीडियावर सध्या चॉकलेट घेऊन आले असा प्रचार सुरू झाला आणि शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. तर नेमकं सत्य काय, हा गैरसमज कसा दूर करणार, या सर्वांवर प्रहार संघटनेचे गणेशभाऊ निंबाळकर यांच्याशी खास चर्चा फक्त S9 TVवर. गणेश भाऊ नमस्कार. S9 न्यूजमध्ये मी तुमचं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. बच्चूभाऊ मुंबईवरून परतल्यानंतर अचानक आंदोलन मागे घेण्यात आलं, चॉकलेट मिळालं असं लोक म्हणतात. संघटनेच्या दृष्टिकोनातून या टीकेकडे तुम्ही कसं पाहता?
आता पहिली गोष्ट, लोकांमध्ये भ्रम तयार झाला, तयार केला गेला. कोण लोक? आज तुम्ही जी आंदोलनात ही आमच्याबरोबर असलेली लोक आहे, ही सगळी मंडळी आमच्याबरोबर तिथे आंदोलनात होती. इथून नाशिकहून आम्ही तिकडे गेलो होतो. आम्ही शेतकरी स्वयंस्फूर्त होतो. चॉकलेट हा शब्द वापरून तुम्ही त्या आंदोलनाला जी दृष्ट लावण्याचा प्रकार करतायत, हा प्रकार म्हणजे पहिली गोष्ट रामेश्वर भटासारखा प्रकार आहे. त्या आंदोलनात तुमचं काय योगदान? त्या आंदोलनामध्ये तुम्ही कितपत पुढं होता? त्या आंदोलनात सगळे शेतकरी पुढे होते, त्यांना जाऊन विचारा तिथं काय काय घडलं. त्या ठिकाणी कोर्टाच्या ऑर्डर्स आल्या. कोर्टाच्या ऑर्डर्स आल्यानंतर तिथल्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी आज सरकारनं टाकलेला नवीन डाव होता. एका पेपरच्या कात्रणाच्या आधारे न्यायालय त्या ठिकाणी ऑर्डर करू शकते, हा मोठा प्रसंगाला सामोरं जावं लागलं त्या शेतकऱ्यांना. त्या प्रसंगाला सामोरं जात असताना त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी त्या पोलिसांच्याकडे स्वाधीन करून द्यायचं ठरवलं. जेही लोक होती त्यांच्याकडे जेवढं जेल असेल या लोकांसाठी तेवढे उभा राहा आणि त्या लोकांना जेलमध्ये घ्या. सगळ्या प्रसंगानंतर सरकारला त्या ठिकाणी चर्चेला यायला भाग पाडलं. आता सरकार तिथे चर्चेला आल्यानंतर पावसाला सुरुवात झाली. त्या पावसाच्या प्रसंगामध्ये सुद्धा त्या ठिकाणी लोक टिकून राहिले, ट्रॅक्टरच्या खाली थांबले. अगदी हे सगळं थोडं थांबून आणि पावसानंतर काय झालं, या सगळ्या चर्चेनंतर काय झालं, धोधो पाऊस चालू झाला. वरती तोंड केलं तरी मोठे थेंब होते, तोंड जोडल्या जायचं एवढा जोरात पाऊस चालू झाला. दिव्यांगांना अक्षरशः काही लोकांनी डोक्यावरती त्या ग्राउंडच्या बाहेर काढलं. गुडघ्या एवढ्या चिखलामध्ये सगळ्या पसाऱ्यात आम्ही होतो. त्याच्या आधी या आंदोलनाला त्या ठिकाणी सरकारसोबत चर्चेला जायची त्या ठिकाणी या प्रमुख नेत्यांनी भूमिका घेतली. एक जण होता का? एक जण होता का त्या ठिकाणी? त्या ठिकाणी सन्माननीय या चळवळींचे प्रणेते राजू शेट्टी साहेब होते, रविकांत तुपकर होते, ज्यांना प्रचंड गाढा अभ्यास आहे शेतकरी आंदोलनांचा, अजित नवले होते, राकेश क्षीरसागर होते, वामनराव चटप ज्यांना या चळवळीचा भीष्म म्हणता येईल ते होते, स्वतः दस्तूर खुद्द बच्चूभाऊ कडू होते आणि अजून त्या ठिकाणी बरेच मंडळी होते, महादेव जानकर साहेब होते. ही सगळी मंडळी काही विचारांती तिथं निर्णय घेतला गेला. त्याला अनेक बाजू आहेत. या सगळ्या निर्णयानंतर सह्याद्री अतिथीगृहात बैठक झाली, म्हणे बंद दाराच्या आड बैठक झाली. तिथं 22 विभागांचे 22 सचिव होते, त्या ठिकाणी 22 मंत्री होते. त्याच ठिकाणी इन कॅमेरा ते सगळ्या शूट झालेल्या गोष्टी आहे. त्या ठिकाणी बच्चूभाऊ कडू आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये अरेतुरे झाली. अंगावर धावा धावा होईपर्यंत सह्याद्री अतिथीगृहात ही ऐतिहासिक बैठक झाली असणार. आपल्याकडचं बळ आणि आपल्याला त्या ठिकाणी करायचा तह याचा त्या सगळ्या अनुभवी लोकांना अंदाज होता. आणि काय केलं या लोकांनी, काय वाईट केलं? चॉकलेट देणाऱ्या त्या जिभेला त्या ठिकाणी शरम नाही वाटली का? या शेतकरी आंदोलनाला इतक्या हलक्या शेलक्या शब्दात बोलताना शरम नाही वाटली? काल तर काय म्हणे त्या कराळे सरांना तुम्ही डायरेक्ट हे मास्तरडे अशा शब्दात बोलले. काय अहंकार, कुठली अहंकाराची भाषा, काय योगदान तुमचं? जर तुम्हाला त्या पद्धतीने बोलता येतं, काय भिकारचोट या सरांना भिकारचोट म्हणता, काय दानशूर करण्याची अवलाद आहात का तुम्ही? जरा शब्द वापरताना या शेतकऱ्यांचं योगदान काय, त्या आंदोलनाचं योगदान काय त्याच्याकडे बघा. शेतकरी एक येत नाहीये, प्रत्येक तालुक्यामध्ये दोन जातींच्या मध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. अशा पार्श्वभूमीवर या आंदोलनाचं महत्व जणू काही एखादा यज्ञ आणि त्या यज्ञातून दिलेला हा आपल्याला परमेश्वरी प्रसाद आहे इतकं म्हणता येईल. दुसरी गोष्ट अशी, जर समजा याला चॉकलेट तुम्ही म्हणत असाल तर तुमचे कोणी हात त्या ठिकाणी बांधले आहेत? काय बसायचं तिकडं पॉश मध्ये सगळ्या एसी मध्ये बसून या गोष्टी करता येतात का? रस्त्यावर उतरावं लागतं, आंदोलन करावे लागतात, त्यामधून तुम्हाला त्या ठिकाणी असलेल्या त्या सगळ्या वर्गांना योगदान द्यावं लागतं. हे सगळं केलं तर काहीतरी आहे. फेसबुकची त्या ठिकाणी असलेली लाईकची स्पर्धा या सगळ्या चळवळीला खड्ड्यात घेऊन जायचं स्वप्न तुम्ही बघताय. ही लाईक म्हणजे दुधारी तलवार आहे, लक्षात घ्यावं. ही कधी तुमच्यावर उलटेल ते सुद्धा सांगता येत नाही. परत एकदा सांगतो, हे चॉकलेट नाहीये. जे सरकार रायगडला आंदोलन केलं, कुठली कर्जमाफी आविर्भावात होतं, तिथं 2500 रुपये दिव्यांगांना अनुदान देण्याचा प्रस्ताव पुढे आला. त्याच्यानंतर अनेक आंदोलनाचे त्या ठिकाणी टप्पे झाले. अगदी बच्चू भाऊंनी रक्ताची उलटी त्या 7 दिवसाच्या अन्नत्याग आंदोलनात केली. आम्ही त्या ठिकाणी टाहो फोडून सांगितलं, भाऊ तुम्ही आंदोलन करू नका, अशा पद्धतीचं सर सलामत तो पगडी 50 त्या सगळ्या आंदोलनातून हे आंदोलन अंतिम टप्प्यापर्यंत आलं. आणि स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या नंतर पहिल्यांदा कुणीतरी मुत्सद्दीपणाने शेतकऱ्यांना एकत्र आणलं. तो मुत्सद्दीपणा बच्चू भाऊंना जमला. तुम्हाला तो सहन होत नाही का? शेतकऱ्याच्या नेत्याचा मुत्सद्दीपणा सहन होत नाहीये का? तुम्हाला करायचंय ना, तुम्हाला नेतृत्वाची हौस आहे ना, या ना पुढे, लढा ना शेतकऱ्यांच्यासाठी. का उगाच शेतकऱ्याच्या माध्यमातून तंगड ओढण्याचा रामेश्वरी भटासारखा प्रकार तुम्ही करताय, तो करू नका.
माकड म्हणतं माझीच लाल प्रकारात जाऊ नका. आणि या
त्याच्यामध्ये अशाही चर्चा होत आहेत की आंदोलन उभारून प्रकाश झोतात आलात आणि आश्वासन मिळतात मागे हटतात, हा शेतकऱ्यांचा विजय की तुमचा शो, अशाही चर्चा सुरू आहेत.
काय याच्यात का प्रकाश झोतात बच्चू भाऊ काय पहिल्यांदा महाराष्ट्राला माहीत झालं? बच्चू भाऊ कडू ज्यांनी 20 वर्ष विधानसभेत कामकाज केलं त्या माणसाला प्रकाश झोतात आणायची गोष्ट करताय. प्रकाश झोतात तुम्ही आले, जे लोक म्हणतायत ना प्रकाश झोतात आले, हे त्या काय म्हणतात ना ते आकाश दिवे, आमच्याकडे त्याला काजवे म्हणतात, त्या काजव्यांच्या सारखे चुकचुकत होते. उलट तुमच्यावर प्रकाश पडला, बच्चू भाऊचं नाव घेऊन तुम्हाला मोठेपणा मिळाला. तुम्ही काय बच्चू भाऊंना प्रकाश झोतात आणि त्यांचं काम मोठं आहे, इतकं मोठं काम आहे का मुत्सद्दीपणा शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी दाखवावा. काही काळामध्ये तो मुत्सद्दीपणा दिसल्यामुळे शेतकरी संघटना विखुरल्या गेल्या. स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या नंतर राजू शेट्टी साहेबांचा प्रयत्न पुढे यायला पाहिजे होता, ते तितके मजबूत व्हायला पाहिजे होते, का नाही झाले? हे असे मधीच गरळ ओकणारे काय कमी आहेत का? दुसरी गोष्ट अशी, बच्चूभाऊ कडूंनी हा मुत्सद्दीपणा, आणि ते इतके बच्चूभाऊ स्ट्रॉंग आहेत की असल्या यांच्याच शब्दात सांगायचं झालं तर असल्या झाकणझुल्यांना मोजणार पण नाही, कारण त्यांचं कर्म आणि पुण्य तेवढं मोठं आहे. ते काय असतं आणि प्रकाश झोतात कोण आलं हे काय आम्हाला कळत नाही का?
मग जर बघितलं तर एकीकडे आंदोलन सुरू करण्यापूर्वी बोललं जातं की आपण शेवटपर्यंत लढूया आणि मध्येच एक आश्वासन मिळतं आणि आंदोलन अचानक मागं घेतलं जात आहे. याच्यामध्ये अनेकांचे संभ्रम पापण्या उंचावल्या गेल्या आणि याच्यामध्ये अनेकांवर म्हणजे बच्चूभाऊंवर टीका होताना आपण बघत आहोत.
काय झालं? ही भूमिका कुणाची शरद भाऊ? ही भूमिका विधानसभेच्या अधिवेशनाची आहे. जर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये जयंत पाटील विरोधी पक्षाचा चेहरा, जयंत पाटील सारखा बुद्धिमान व्यक्ती त्या ठिकाणी तो प्रश्न मांडतो, ज्या ठिकाणी भास्करराव जाधवांसारखा माणूस प्रश्न मांडतो, रोहित पवारांसारखे तरुण नेते त्या ठिकाणी प्रश्न मांडतात, अगदी सांगायचं झालं तर छगन भुजबळांसारखे जे आता सत्तेत मंत्री आहेत त्यांनी सुद्धा तो प्रश्न मांडला की शेतकऱ्यांच्या भावांतर योजना आणि कर्जमुक्तीच्या संदर्भात त्यांनी रान उठवलं. काहीच झालं नाही विधानसभेच्या अधिवेशनानंतर. एवढी लोक मॅनेज झालीत का शरद भाऊ? याला लढा म्हणतात. आणि तो लढा एकाच दिवसात सुटला असता तर स्वातंत्र्याला का उगा 150 वर्ष लागली असती? का स्वराज्य मिळवायला एवढे 12व्या शतकात आपण पारतंत्र्यात गेलो असतो? का आपल्याला 21व्या शतकापर्यंत लढावं लागतंय? या सगळ्या गोष्टी समजून घ्या ना. या गोष्टी समजून घेण्यासाठी ते अनेक लोक, तुम्ही जे म्हणतात ना ती अनेक लोक, ती अनेक लोक कोण? कोण अनेक लोक? ज्या अनेक लोकांना राजकारणातनं बरंच काही साधायचंय ती अनेक लोक, ज्यांना प्रसिद्धीच्या या माध्यमाच्या माध्यमातून अनेक काही साधायचे ती लोक. अरे तीच लोक जर खरोखर एकजुटीने वज्रमूठ करून पुढे आली तर सुखात नांदेल ना हा शेतकरी, सुखात नांदेल ना या शेतकऱ्यांच्या व्यवस्था. पण नाही, त्या अनेक लोकांनी फक्त उभं राहिलेलं कसं कोलॅप्स करायचं एवढंच बघितलेलं आहे. परत एकदा सांगतो, ती अनेक लोक कोण हे तुम्ही बघा.
हे जे आश्वासन दिले गेलं ह्या आश्वासनावर आपण कितपर्यंत विश्वास ठेवता?
एक लक्षात घ्या, बच्चू भाऊ कडू असतील किंवा सगळ्या नेत्यांनी त्यांच्या असलेल्या भाषणांमध्ये किंवा पत्रकार परिषदांमध्ये गोष्ट क्लिअर केली आहे. सरकारनं दिलं असं आम्ही नाही म्हणत आहे, पण जे सरकार नाहीच म्हणत होतं, देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणत होते, बोलले, गप्प बोलले होते ते, योग्य तर नंतर बोलायला लागले, ते गप्प होते. अजित पवार साहेब जे अर्थमंत्री आहेत ते काय म्हणत होते, आम्ही असं बोललोच नाही. किंवा तटकरे साहेबांची मुलगी या सगळ्या योजनांच्या संदर्भात दिलेले आश्वासनं 5 वर्षात पूर्ण करायची असतात. ज्या मंत्रिमंडळाच्या जबाबदार लोकांनी हे वाक्य वापरले 5 वर्षात पूर्ण करायचे असतात, त्याच मंत्रिमंडळाला 2.5 तासाच्या खलबतातून त्या मुद्द्यावर आणलं. कुठल्या? कर्जमुक्ती कधी, सरसकट शब्दांना वापरले तुम्ही कधी, त्यातनं त्यांना तारीख जाहीर करायला लावली. हा हे यश नाही मानत का तुम्ही? हे काय बच्चूभाऊंचं काम आहे? उलट ट्रोल कोणाला व्हायला पाहिजे? सरकारला. तुम्ही म्हणता ना 30 जून तारीख लेट झाली, सरकार खोटं, सरकारला ट्रोल करा ना तुम्ही. सरकारला ट्रोल करायचं सोडून तुम्ही जे लढताय त्यांना ट्रोल करायचं, मग लढायचंच नाही का? सोडून द्यायचं का हा विषय असाच बारे?
मग एकीकडे लढणारेच असं बोलतात की जर त्यांना जर सरकारशी बातचीत करायची होती तर ह्या आंदोलनास्थळीच त्यांनी या ठिकाणी त्यांना बोलवायला हवं होतं. एक आंदोलन सोडून ते मुंबईकडे रवाना झाले, त्याच्यामुळे आंदोलन फिसकटलं गेलं. ह्या गोष्टी पुढे येतात.
एक लक्षात घ्या, कोर्टाच्या ऑर्डर्स नसते झाले तर तो हट्ट ठेवायचा होता ना, पण कोर्टाच्या ऑर्डर्स अशा अचानक आल्या त्या ठिकाणी एवढ्या लोकांचा भार आणि होणाऱ्या गोष्टींची कल्पना आहे ना आपल्या सगळ्यांना. ज्या पद्धतीने भारतभरात राजकारण चाललंय त्या राजकारणाच्या माध्यमातून अचानक आलेल्या कोर्टाच्या ऑर्डर्स याच्याकडे कोणाचंच लक्ष जात नाही ना. तुम्ही त्या प्रश्नाचं सखोल चिंतन केलं पाहिजे. तुमच्या माध्यमातून हा प्रश्न पुढे काय येत नाही का? तिथनं आंदोलन पुढे नेताना संकट येत आहे त्यांच्यावर, पण एक कोर्ट, एक खंडपीठ एका पेपरच्याच कात्रणाच्या आधारे एवढ्या मोठ्या आंदोलनाला स्टॉप करतंय, याच्यावर तुम्ही संशोधन का करत नाही? ते प्रश्न विचारणारे सो कॉल्ड रील स्टार्स त्यांना हे प्रश्न का पडत नाही का बुवा त्या आंदोलनामध्ये कोर्ट आलं कुठून, त्याच्यावर का लक्ष घेत नाही? कोर्टाच्या ऑर्डर्स आहेत, प्रसंग बाका आहे, आमच्या एवढीच पोलीस तिथे उभी करणार आहेत. या सगळ्या प्रसंगामध्ये त्यांनी वाकचातुर्य आणि युक्तिचातुर्याच्या माध्यमातून या आंदोलनाला तिथे नेलं, हे नाही बघत आहे का? आम्ही काय लगेच गेलो का? किंवा जे आंदोलक आहेत त्यांनी काय केलं, त्या कोर्टाच्या ऑर्डर्स नंतर आपण पोलिसांच्या स्वाधीन व्हायला गेलो का बुवा आम्हाला तिकडे घ्या, तिथे सरकारने चतुराई केली. आता या सगळ्या प्रक्रियेत दोन गोष्टी तुमच्या समोर आहे. एका बाजूला आंदोलन संपवायचं, आंदोलना उभे करणारे लढणारे लोक संपवायचे, याच्यासाठी म्हणून ही सिस्टम अशी काम करत असेल तर लढणार कोण हा प्रश्न सुद्धा आहे. आणि जर सगळेच बरोबर चाललेलं असेल तर त्याचंही तुम्ही बरोबर काय चाललंय ते सांगा. एका बाजूला म्हणायचं शेतकऱ्याची अवकळा आहे, मग सुकळा येण्यासाठी लढायचं कोणी? अवकळा आहे तुम्ही मांडायच्या, फेसबुकच्या लाईक्स मिळवायच्या, सुकळा त्या ठिकाणी सांगायच्या नाही, त्याही लढणाऱ्यांसाठी तुम्ही लगेच ते रामेश्वर भटासारखे मध्ये यायचे. मग हे उकळतं तेल कोणाच्या अंगावर ओतायचं, कोणी पाडायचं, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा ना.
आता जर पुढे बघितलं तर जे शासनाने 30 तारीख दिलेली 30 जून 2026 मध्ये, त्यावेळेसही त्यांनी जर आश्वासन पाळलं नाही तर अजून पुढे आश्वासनच त्यांच्या मागत बसणार आहात की पुढे काही करणार?
काय करण्याची इच्छा ठेवली रजिस्ट्रारांनी? कोणा लढायचं?
आम्ही जर लढून त्या ठिकाणी 30 जून तारीख बच्चूभाऊंच्या नेतृत्वात आणली आणि तुम्ही त्या कराळे सरांनी प्रचंड त्या ठिकाणी मेहनत घेतली, इतका अहंकाराचा शब्द जर येत असेल, ए मास्तरड्या, तुम्ही बघा ती रील, ए मास्तरड्या, अरे त्या माणसाने 3 दिवस आंघोळ नाही केली, बच्चूभाऊंनी सुद्धा त्या ठिकाणी 2 दिवस आंघोळ नाही केली. तुम्ही या सगळ्या मेहनतीला अहंकाराचा दर्प असलेल्या तुमच्या त्या रील्स मधनं तुम्ही सगळ्यांना शेलक्या शब्दात म्हणा, ही सगळीच लोक गुन्हेगार, एकटा तूच का इंद्राचा अवतार तिथं लागून गेला? हे चालणार नाही. लढावं की नाही लढावं या प्रश्नांपर्यंत त्या ठिकाणी मानसिकता तयार झाली आहे. डोळ्यानं बघितलंय आम्ही सगळ्या गोष्टी, आणि तुम्ही जर अशा पद्धतीने अहंकाराची भाषा करता, धिक्कार चोट, काय काय कर्णाचा अवतार लागून गेले सगळे लोक. या शब्दांनी याच्यामध्ये अंतर तयार व्हायला. तुमच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं, काय उत्तर द्यावं तुमच्या प्रश्नाचं?
त्याच्यामध्ये तोच विषय आहे की त्याच्यामध्ये मी एक फेसबुक पोस्ट बघितली आणि त्याच्यामध्ये ते बोलणे असं म्हटलं की मी उद्या दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी फळं घेऊन जाणार होतो,
त्याला मग 4 दिवस का नाही दिसले?
फळं घेऊन जाणार होतो, पण अचानक बच्चू भाऊ तिकडे गेले आणि त्यांना चॉकलेट मिळालं, असं त्यांचं त्या एक पोस्ट त्याच्यातून
का एक मिनिट, जर तुम्ही एवढे हुशार आहात, द्या पुरावा, काय चॉकलेट मिळालं त्याचा पुरावा द्या. अंदाजानं नका करू. शरद जोशी साहेबांचं आंदोलन असंच संपवलं गेलं. ही लोक बोलणारी कोण आहेत? एकदा तुम्ही महात्मा ज्योतिबाराव फुलेंचा प्रवास तयार करा. महात्मा ज्योतिराव फुलेंचा हरी नरकेंच्या पुस्तकात सांगितलंय 12 लाख रुपये वार्षिक उत्पन्न होतं. त्या समकाळात टाटांचं उत्पन्न 20,000 रुपये होतं. पुढे चालून महात्मा ज्योतिबा फुलेंच्या थोरल्या सुण्याचा मृतदेह बेवारस घोषित केला गेला. आज टाटा कुठे आहेत हे तुम्हाला दिसत नाही? हे बिंदू या ठिकाणी मला म्हणायचं काय, 4 दिवसात कुठलाही सपोर्ट न केलेला माणूस फळं कशाला घेऊन येत होता? जर फळं तुझ्या एवढ्या तुझी भावना चांगली पवित्र होती, पहिल्याच दिवशी सुरू होणार बाबा. ज्या लोकांनी केलं त्यांच्यावर अशा शब्दांना बोलण्यानं हे चुकीचं आहे. काय चॉकलेट दिलं त्याचा पुरावा दे. अशाच पद्धतीने शरद जोशींच्या संघटनावर आक्षेप घेत गेला. आज राहिला का संघटना? काय आज तागात सिद्ध झालं का? शरद जोशींच्या वरती केलेले आरोप सिद्ध झालेत का? किंवा त्या संघटनांच्या लोकांवर केलेले आरोप सिद्ध झाले का? शरद भाऊ, तुम्ही, मी विधानसभेची निवडणूक लढवली, काय काय आरोप नाही झाले माझ्यावरती? खरंच सांगा, त्या आरोपात कुठल्या एका काकणात तरी बसलो का मी कुठे? पण आरोप सिद्ध करून पराभव तर केला ना माझा.
नक्कीच. मग त्या दृष्टिकोनातून जर आपण आता बघितलं तर अनेकांनी जर खरं बघायला गेलं तर शेतकऱ्यांचे प्रश्न उचलणारा जो प्रहार संघटना आहे, आता जर बघितलं तर शेतकऱ्यांमध्ये असा हा या माध्यमातून एक संभ्रम पसरला जातोय. आता या शेतकऱ्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी नक्की त्यांनी काय करावं, किंवा मग असा संभ्रम जर पसरला जात असेल तर त्यांनी प्रहारकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघावं?
एक मिनिट, संभ्रम पसरवणाऱ्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघावं हा प्रश्न वाचला पाहिजे. प्रहार आहे अशी आहे. संभ्रम जर तुमच्याकडे पुराव्यानिशी असेल तर या तुम्ही पुढे. काय चॉकलेट चॉकलेट शब्द वापरून तुम्ही एवढ्या मोठ्या आंदोलनाचं पावित्र्य संपवायला निघाला काय? चॉकलेट शब्द वापरून तुम्ही कुठला पुरावा देता हे सांगा.
तुमच्या फेसबुकच्या लाईक्स आणि कमेंटच्या आधारावर तुम्ही जर पुढे जाणार असाल तर आंदोलन कसं पुढे न्यायचं याचाही पर्याय द्या. तुम्ही वा पर्याय. त्यांनी 30 जून फार मोठं वाईट काम केलं नाही शेतकऱ्यांचं. तुम्ही उद्या आंदोलन उभं करा, आम्ही येतो आंदोलनात. आणि कशी तुम्हाला 30 जानेवारी तारीख करता येईल किंवा उद्याच्या पुढच्या डिसेंबरची तारीख करता येईल ते बघा. करा भले शेतकऱ्यांचं, कोण नाही म्हटलंय तुम्हाला, पण काहीतरी उगाच वावटळ उठवायची. अरे तुमच्या रील्सला आम्ही लाईक केलं ना कधीतरी, जे मुद्दे पटले त्याला लोक लाईक करतात, पण जे मुद्दे नाही पटले उगाच काहीतरी भांडवल तयार करायचं आणि पुढे जायचं, हे बरोबर नाहीये. संभ्रम पसरवणारे आणि संभ्रम ज्याच्यावर पसरवला जातोय, लोकांनी जे घ्यायचं ते घेतलं पाहिजे. पण मी आज तालुकाभरात फिरलो, मी 2 दिवस याच्यावर का बोललो नाही, मला लोकांना भेटायचं होतं. मी चांदवड तालुक्यातून आता इथपर्यंत आलोय, प्रमुख प्रमुख ठिकाणी सगळ्या लोकांशी भेटत बोलत आलोय. म्हणजे काय म्हटलं, लोकांनी समाधानाची बाब काय बोलून दाखवली माहितीये का? आपण एकत्र आलो, लढलो आणि त्या लढण्याला कुठंतरी अंदाज आला. कर्जमुक्ती बच्चूभाऊंचं उद्दिष्ट नाहीये. बच्चूभाऊंचं काय उद्दिष्ट माहितीये? कोणी येऊन निवडणुकांमध्ये फसवे जाहीरनामे देऊन लोकांची मतं घेऊ नये, ते घाबरले पाहिजेत. आज जर बच्चूभाऊंनी ही भूमिका नसती घेतली तर पुढच्या 5 वर्षाला परत कर्जमुक्तीचं आश्वासन देतील, पुन्हा तेच रडगाणे चालू होणार नाही का? मला सांगा ना, तुमच्या पत्रकारितेच्या अनुभवात सांगा, खरं शल्य कोणता आहे? खरा फसवणूकदार कोण आहे? सरकार फसवणूकदार आहे. खरं फसवणूकदार खरं शल्य ते पाहिजे. तुम्हाला बच्चू भाऊनी आंदोलन केलं हे शल्य वाटतं, हेच मोठं नवल आहे. म्हणजे बच्चू भाऊने विरोधी पक्षाची जागा भरून काढायची, विरोधी पक्षानं जे अधिवेशन काळात करायला पाहिजे ते बच्चू भाऊनच करायचं, बाहेर रस्त्यावर करायचं, रात्रीचा दिवस करायचा. 288 सभा घेतल्या त्या माणसानं. आपल्या इथे नाही आले का? इथे खामखेड्यासारख्या गावात सभा घेतली, किकवारीला सभा घेतल्या, ज्या गावात जातेगाव बोलठाणच्या भागात रस्ता नव्हता जायला, जाऊन बघा तिथं त्या लोकांनी रस्त्याच्या वेदना काय मांडल्या ते बघा, त्या गावात जाऊन पोचले. आज नाशिक जिल्ह्याचं काय म्हटलं जातं, जर मराठा विद्याप्रसारक समाज शिक्षण संस्थेचा शिक्षकाची तक्रार असेल, नीट काम करणार तुला जातेगाव बोलठाण पाठवू का, त्या जातेगाव बोलठाण पाठवू का या शब्दाचा शिक्षा दिली जाते. त्या गावात जाऊन सभा घेतल्या, अशा कितीतरी गावात जाऊन सभा घेतल्या. त्या सभेचं तुम्ही हे फलित देताय. तेवढ्या लोकांना जाऊन भेटलो मी, काय त्या शेतकऱ्यांचं काहीही म्हणणं नाही, ते म्हणणं शेतकऱ्यांची बाजू जिकरीनं मांडणाऱ्या त्या बच्चू भाऊला सलाम, राजू शेट्टींना सलाम, अजित नवलेंना सलाम, महादेव जानकरांना सलाम, रविकांत तुपकरांना सलाम, सलाम राजन क्षीरसागरांना आणि त्यांच्या समवेत असणाऱ्या त्या शेतकऱ्यांना सलाम. कुठल्या? ही सगळी समवेत होती. हे डोळ्या देखत यांच्या बघितलंय. बच्चू भाऊ मुंबईला यायला तयार नव्हते, पण काही गोष्टी आपल्या हातात राहिल्या नव्हत्या. कोर्टाच्या ऑर्डर्स, वरचा पाऊस, टिकून राहिलेली लोक, दिव्यांग बांधवांच्या हाल अपेष्टा, अशा अनेक चॅलेंजेस पुढे होते. त्यातनं हे आंदोलन पुढे आलेलं आहे. त्यामुळं जर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा उहापोह करायचा असेल तर आंदोलनाचा आंदोलक व्हावं लागेल. घरात बसून आंदोलन होणार नाही. लाईक्स आणि कमेंटच्या भरोश्यावर पुढे जाता येणार नाही. प्रॅक्टिकल किती लोक आहेत, किती आहे? हे तुम्ही जर अनेक अनेक प्रश्न विचारता ना अनेकांच्या मनात, त्या अनेक शब्दानं जर सगळेच तिथं असते तर एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही, अनेक प्रश्न मिटतील. पण अनेक अनेक संदर्भ आणि संशय उभा करायचे हे बरोबर नाही. परत पुन्हा सांगेन का महात्मा ज्योतिबा फुलेंचं मी उदाहरण दिलं.
काय नाही केलं त्या माणसाने? त्याच्या सुनेचं प्रेत बेवारस होत असेल, शरद जोशींच्या पत्नी आत्महत्या करीत असेल, माझ्या तालुक्यात मारुतीराव ठोंबरे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढले, त्या माणसाच्या अंत्यविधीच्या वेळेस चेष्टा होत असेल, तर शेतकऱ्यांनी 75 वर्षाचं आत्मपरीक्षण करावं. काय आत्मपरीक्षण करावं? शेतकऱ्यांच्या माध्यमातून, प्रश्नांच्या माध्यमातून पक्ष निर्माण होऊन राजकीय सत्तेत बसले, त्या राजकीय सत्तेत शेतकरी नावानं कोणालाही जाता का आलं नाही? हा शेतकऱ्यांनी आत्मपरीक्षणाचा विषय आहे. तो शेतकरी भाजपचा झाला, काँग्रेसचा झाला, अलीकडच्या काळात राष्ट्रवादीचा झाला, शिवसेनेचा झाला, सगळ्यांचा झाला. आता काय झाला शेतकरी? आता मध्ये मराठा झाला, मग नंतर धनगर झाला, नंतर तो अगदी कुंभारापर्यंत येऊन पोहोचला. पण तो शेतकरी शेतकरी न राहिल्यामुळं पक्षांची ती हौस झाली, नंतर जातींची हौस पुढे आली. शेतकरी शेतकरी नाही राहिला. या आंदोलनात ते साधलं का मी शेतकरी आणि शेतकरी म्हणून आंदोलनाला, हे सुद्धा फार मोठं फलित आलेलं आहे. शेतकरी शेतकरी म्हणून जर लढला तर शेतकरी नावानं सत्तेत पण गेला पाहिजे. तुम्ही म्हणाल तुम्ही राजकारणी बोलत नाही, आज बाबासाहेब असते तर काय बोलले असते माहिती? हे शेतकऱ्यांनो शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि या राजकारणाचा हिस्सा व्हा. शेतकऱ्यांनी राजकारणाचा हिस्सा व्हावं, आम्ही आमचा पूर्ण पाठिंबा आहे. राजू शेट्टींनी राजकारणाचा हिस्सा व्हावं, बच्चू कडूंनी राजकारणाचा हिस्सा व्हावं, अजित नवलेंनी राजकारणाचा हिस्सा व्हावं, त्या जाणकारांनी राजकारणाचा हिस्सा, राजन क्षीरसागरांनी. कारण उठता बसता बोलता चालता फक्त शेतकऱ्यांच्या धोरणावर बोलणारी ही लोक आहे. फक्त आणि फक्त वन अँड ओनली फार्मर्स या पॉलिसीवर बोलणारी लोक राजकारणात असायला हवी. त्यांचाही परत महात्मा ज्योतिबा फुलेंची बेवारस सून नका करू, शरद जोशींच्या पत्नी सुसाईड नका करू, अशा पद्धतीचे यांच्याकडे नका करू. हा थांबायचं असेल तर थांबून घ्या ना. तुम्ही म्हणले ना पुढे लढा कसा चालेल, तुम्ही 30 जूनला सरकारनं नाही काही केलं तर काही करायची इच्छा तर ठेवा. सरकार म्हणजे आम्ही नाहीये, सरकार ते आहे. आणि त्या सरकारला तुम्ही प्रश्न विचारायचे सोडून ज्यानं तारीख तरी आणली, ज्यानं सरकारला बोलायला तरी लावलं, त्याच्याच प्रश्नावर त्याला बेइज्जत करायला निघाला. वा रे तुमची लायकीन, वा रे तुमचे रील्स, हट.
खूप खूप धन्यवाद गणेश भाऊ. मित्र, आपल्यासोबत गणेश भाऊ आपल्यासोबत होते आणि जो 28 ऑक्टोबरला जो नागपुरामध्ये एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी झालं आणि त्या माध्यमातून ज्यावेळेस बच्चू भाऊ एक शासनाला, सरकारला भेटण्यासाठी त्या ठिकाणी बातचीत करण्यासाठी गेले, ज्यावेळेस ते मुंबईवरून परतले त्यावेळेस आंदोलन मागे घेण्यात आलं आणि त्याच्यावरून जे वादंग उठलं गेलं, अनेकांच्या मनात जे भ्रम तयार झाले आणि त्या भ्रमाच्या पोटी अनेकांमध्ये वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी तयार होत गेले आणि त्याच प्रश्नाचं या ठिकाणी खंडन गणेश भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी झालं की त्या ठिकाणी काय काय अडचणी आल्या, कशा पद्धतीने ते आंदोलन मागे घेण्यात आलं, लोकांनी का भ्रम पसरवण्याचं ते काम केलं, जर भ्रम पसरवत होते तर तुम्ही तिथं का नाही आलात, अशा अनेक प्रश्न त्यांचे या ठिकाणी उपस्थित झाले. आता पुढे नक्की काय होणार, सरकार ते नक्की शेतकऱ्यांचे जे उतारे आहेत ते कोरे करणार का, हा एक मोठा त्यावेळेस बघणं गरजेचं ठरणार आहे. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.